स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणून काँग्रेस हिंदू धर्माच्या संस्कृतीवर टीका करते. कुंभमेळाव्याला टीका करण्याचे काही कारण नव्हते. एखाद्या जातीसाठी दुसऱ्या जातीला कमी लेखू नका, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ नेते माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी दिली. खतगावकर काँग्रेसकडून 3 वेळा आमदार आणि 3 वेळा खासदार होते. काही दिवसापूर्वीच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केलाय. राष्ट्रवादीच्या एका कार्यक्रमात त्यांनी काँग्रेसवर टीका केली. लोकांच्या प्रश्नाऐवजी काँग्रेस जातीयवादावर बोलत आहे, RSSवर बोलत आहे. नुसते RSSवर टीका करून राजकारण करता येत नाही. प्रियंका गांधी केरळमधून निवडून येतात. राहुल गांधींना अडचण आली तेव्हा तेही केरळमधून निवडून येतात. ज्या घरात 40-45 वर्ष पंतप्रधान पद होतं त्यांना केरळमधून उभे टाकावे लागते, याचं चिंतन काँग्रेसला करण्याची गरज आहे, असेही खतगावकर म्हणाले. दरम्यान लोकसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा काँग्रेस हवेत होती, त्यामुळे काँग्रेस हद्दपार होत आहे. अशोक चव्हाण काँग्रेसमधून बाहेर पडले म्हणून नांदेड जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार होत आहे असे नाही. असे असते तर अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्यानंतर लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत आणि पोटनिवडणुकीत भाजपचा पराभव झाला नसता, अशी प्रतिक्रिया देत आमदार चिखलीकर यांनी अशोक चव्हाणांना चिमटा काढला.
हे बघ, काँग्रेसनं धर्मनिरपेक्षता हा भाव ठेवायला हरकत नाही, पण धर्मनिरपेक्षता देत असताना जे आहे ना ते हिंदू धर्माची जी संस्कृती आहे ना त्यावर टीका टिप्पणी करतायत. त्यांना कारण नव्हतं, कुंभमेळ्यावर टीका टिप्पणी करण्याचं काही कारण नव्हतं. माझं काय म्हणणं, धर्मनिरपेक्ष राहा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चाला, पण एका त्या जातीसाठी जे आहे ना दुसऱ्या जातीला तुम्ही कमी लेखू नका. आणि ग्राउंडशी काही टच राहील नाही ना.
वाराणसीमध्ये भाषणामध्ये आपण म्हणला होता की काँग्रेसचे जे नेतृत्व आहे ते लोकांशी निगडीत नाही आणि लोकांच्या समस्यांची त्यांना जाण राहिली नाही.
तर तेच आताही म्हणतोय मी, तेच म्हणतोय. माझं नेमकं म्हणायचा अर्थ असा आहे की लोकांचे प्रश्न घेऊन जे जायला पाहिजे ना ते जात नाहीत.
काय नेमकं काय
आज विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस काम करत असताना लोकांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, सुशिक्षित बेकाराचे प्रश्न आहेत, पण ते फक्त तुम्हाला माहीत नाही जातीयवादावर बोलतात, RSSवर बोलतात. नुसतं RSSवर टीका टिप्पणी करून तुम्हाला राजकारण करता येणार. तुम्हाला मायनॉरिटीमध्ये विश्वास निर्माण करावा लागेल की आम्ही तुम्हाला सर्वांना सर्वधर्म समभाव म्हणून वागतो, पण तुम्ही जाऊन फक्त प्रियंका गांधी केरळामध्ये जाऊन निवडून येतात आणि ह्यांना जेव्हा अडचण येते राहुल गांधीला तेही केरळमध्ये जाऊन निवडून येतात. असा काय यावा प्रसंग त्यांच्यावर? आज मोदी तुम्हाला माहीत नाही उत्तर प्रदेशमधून निवडून येतात. हा फार मोठा फरक आहे. आपण जर त्याचा अभ्यास केला, मी एक अभ्यासक आहे, मोदी उत्तर प्रदेशमध्ये निवडून येतात आणि ज्यांच्या घरामध्ये 40 वर्ष, 45 वर्ष पंतप्रधानांचं पद राहिलं, नेहरूजीपासून तर यांच्यापर्यंत, त्यांना मात्र केरळमध्ये जाऊन उभा राहावं लागतं. तर हे कुठेतरी त्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे, चिंतन केलं.
काँग्रेस विशिष्ट एका जनसमुदायामागे जाते, त्यामुळं विचार होते असं वाटतं.
त्याचं आता तुम्ही काढा त्याचं विश्लेषण.
याचं कारण नांदेड जिल्ह्यापुरतंच नाही आहे. आपण बघितलं की लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा सरकार स्थापन झालं आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला कमी जागा मिळाल्या आणि महाविकास आघाडीला महाराष्ट्रात अधिकच्या जागा मिळाल्या. परंतु विधानसभेच्या निवडणुकीत जर आपण बघितलं तर अनेक जिल्ह्यामधनं काँग्रेसची हद्दपार झाली, कारण काँग्रेसची नेते मंडळी खूप हवेमध्ये होती. लोकसभेत त्यांनी अधिकच्या जागा जिंकल्यामुळे त्यांना असं वाटत होतं, परंतु महायुतीचे नेते फडणवीस साहेब, महायुतीचे नेते आदरणीय दादा, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी जादू केली आणि लाडक्या बहिणींनी कधी नव्हतं एवढं बहुमत महायुतीला दिलं. त्यामुळे हे सरकार आलं. त्यामुळे अनेक जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार झाली, तशी याही जिल्ह्यातून झाली. <clears throat> पण अनेकांना असं वाटतं की एखादा नेता या पक्षातून त्या पक्षात गेल्यामुळं अशा काही घटना घडले का? अशा काही घटना घडत नाही. असं जर झालं असतं तर त्या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली लोकसभेत दोनदा पराभूत झाली नसती. त्याच्यामुळं लोक तर्कवितर्क काढतात, त्याला फार महत्त्व देण्याची आवश्यकता वाटत नाही आहे. ते जर अशोकराव समजा भाजपमध्ये आले किंवा त्यांची तेवढी ताकद असती तर दोन वेळेस लोकसभा हरली नसती ना. वातावरणाचा बदल झाला. महायुतीच्या नेत्यांनी जे काही काम केलं आहे महाराष्ट्रामध्ये, लोकांनी त्यांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. त्यामुळं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं आणि आपोआपच अनेक जिल्ह्यामधून काँग्रेस हद्दपार झाली.
दादा म्हणले.